हाय फ्रेंड्स, तर फ्रेंड्स खूप जणांच्या कमेंट्स आलेल्या आहेत की आम्हाला आमचा पोट कमी करायचा आहे, वय खूप जास्त आहे, खूप जास्त हेवी एक्सरसाइज जमत नाही, तर त्यासाठी आम्ही कोणत्या एक्सरसाइज कराव्या की आमचं वजन सुद्धा कमी होईल, पोटावरचं फॅट सुद्धा कमी होईल. तर फ्रेंड्स, पूर्ण शरीरावरची चरबी जर कमी करायची आहे ना, तर दररोज किमान अर्धा तास तरी एक्सरसाइज सोबत तुम्हाला तुमचं जे तुम्ही घरगुती जेवण जेवताय तेच तुम्हाला पोषणमध्ये जेवायचं आहे. गरमीचे दिवस आहेत, पाणी खूप जास्त प्या. जेवढं तुम्हाला तुमच्या पोटामध्ये लिक्विड तुम्ही जेवढं घालू शकता, जेवढं तुम्ही पिऊ शकता तेवढं तुम्हाला प्यायचं आहे. काय होतं, गरमीच्या दिवसातून ना आपला मेटाबॉलिझम हे खूप फास्ट असतं, त्यामुळे आपलं वजन सुद्धा लवकरात लवकर कमी व्हायला मदत होते. त्यामुळे जेवढं शक्य आहे तेवढं स्वतःच्या बॉडीला हायड्रेट ठेवा. सकाळी उठल्यापासून जे तुम्ही लास्टपर्यंत जो तुमचा मील आहे तो तुम्हाला जसा जसा तुम्ही टायमिंगवरती घेताय तसंच तुम्हाला घ्यायचा आहे. संध्याकाळचं जेवण हे शक्य असेल तेवढा तेवढा लवकरात लवकर जेवा. आणि जर उशिरा होत असेल, कामानिमित्त बाहेर आहात, ऑफिसला जाताय, तर शक्य असेल तेवढं लाईटली जेवण्याचा प्रयत्न करा. जेवणामध्ये सॅलड हा तुमचा असला पाहिजे, प्रोटीन सुद्धा ठेवायचा आहे, कार्बचं प्रमाण तुम्हाला कमी ठेवायचं आहे. चपाती भाकरी खात असाल, थोडं 2 चपात्या खाताय तर 1.5 चपाती घ्या. वेट लॉसमध्ये असाल तर थोडंसं जेवणाची क्वांटिटी कमी करा. असं नाही की उपाशी राहायचंय, सगळं खायचं आहे, फक्त क्वांटिटी लक्षात घ्या. आज मी तुम्हाला इथे ना 3 व्यायाम दाखवणार आहे. हे व्यायाम जर तुमच्याकडे वेळ नाही एक्सरसाइजला आणि जर तुम्हाला सकाळ सकाळीच फक्त तुम्ही स्वतःसाठी 5 मिनिटं किंवा 10 मिनिटं काढून सुद्धा हे तुम्ही व्यायाम करू शकता. दररोज केला तर 100% रिझल्ट दिसेल. थोडा वेळ लागेल, बॉडीला वेळ द्या. असं नाहीये की आपलं पोट हे एका दिवसातच पुढे आलेलं आहे. थोडा त्याला आता हे ह्याला खूप महिने झालेले आहेत, 1 2 3 4 किंवा वर्ष झालेलं आहे, तेवढा त्याला वेळ सुद्धा लागणार आहे. जर कंटिन्युअली करत राहिला तर तुमच्या बॉडीमध्ये तुम्हाला नक्की फरक दिसेल. तर चला पाहूया ते काय 3 व्यायाम आहेत. एकदम सोपे आहेत. तुमचं कितीही वय असू दे, कितीही किलो वजन असू दे, तुम्ही हे 3 व्यायाम एकदम आरामशीर करणार आहात. आणि फ्रेंड्स, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील ना तर व्हिडिओला एक लाईक करा. जे काही विचारायचं आहे ते कमेंट्स बॉक्समध्ये विचारा. तुमच्या कमेंट्सचे मी रिप्लाय समजा माझ्याकडून लेट होतोय तरी सुद्धा मी प्रत्येकाच्या कमेंट्स वाचते आणि प्रत्येकावरती मी प्रत्येकाला रिप्लाय देत असते. कधीतरी मी त्यांना रिप्लाय देते की ज्या कमेंट्स येतात त्यावरूनच मी तुमच्यासाठी व्हिडिओ घेऊन येत असते. तर आता पोटावरचा फॅटच कमी करायला खूप कमेंट्स आलेल्या आहेत, त्यासाठी तुम्हाला खूप सोपे व्यायाम दाखवणार आहे. पूर्ण जो प्रेशर आहे ना हा पूर्ण तुमच्या पोटावरतीच येणार आहे. जे तुमचं पोट पुढे आलेलं आहे ते नक्की कमी होणार आहे. तर चला पाहूया ते काय व्यायाम आहेत. तुम्हाला काय करायचंय, खाली मॅटवरती झोपायचंय आणि दोन्ही पाय तुम्हाला बरोबर तुमच्या दिवाळाला टच करायचे. आता तुम्हाला जेवढे तुमचे पाय व्यवस्थित टच होत आहेत तेवढेच तुम्हाला तुमची बॉडी स्ट्रेच ठेवायचे आहे. असं नाही की पाय फोल्ड राहणार आहेत, पाय पूर्णपणे स्ट्रेच झाले पाहिजे आणि पूर्ण तुम्हाला बॉडी एकदम सरळ एका लेवलला ठेवायची आहे. हा व्यायाम तुम्ही सकाळी उठल्यावर सुद्धा करू शकता. आता इथे आपण खूप एकदम सोपा व्यायाम आहे, थोडा सुरुवातीला कठीण वाटेल, नक्की ट्राय करून बघा. जे पोट असं पुढे आलेलं आहे ना, पोटाचे असे 3 टायर झालेले आहेत, ते नक्की कमी होणार आहेत. काय करायचंय, दोन्ही हात खालीच ठेवायचे, फक्त आपला पाय आपल्याला जेवढा आपण तुम्ही घेऊन येऊ शकता पूर्ण तुमच्या चेस्टच्या इथे अप पर्यंत तेवढा तुम्हाला घेऊन यायचा आहे. 1 2 3 4 5. बघा पूर्ण दाब हा पोटावरती येतोय. 6 7 8 9 10. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्या वेळेला पाय तुम्ही जवळ घेऊन येताय, पोट तुमचं हे टाईट ठेवायचंय, असं पूर्ण वरती असं आलं नाही पाहिजे, पूर्ण तुम्हाला आतमध्ये टाईट असणार आहे. कोणताही व्यायाम करताना पोटाचा पोट एकदम आतमध्ये तुम्हाला खेचून घ्यायचं आहे. 1 2 3 4 5. बघा खूप छान व्यायाम आहे. आता असं तुम्हाला 30 वेळा काउंट करायचे आणि फक्त 2 सेट मारा. वेळ नसेल तर फक्त 2 सेट मारा किंवा तुम्हाला 3 सेट मारायचे. सुरुवातीला 10-10 काउंट करून 3 सेट मारले तरीही चालतील. एक नेक्स्ट व्यायाम आपण पाहूया. हा व्यायाम सुद्धा खूप छान आहे. काय करायचंय, दोन्ही पाय आपल्याला सेम त्याच पोझिशन मध्ये ठेवायचे आहे. दोन्ही पायांमध्ये थोडंसं अंतर ठेवा, आपल्या शोल्डर एवढं अंतर ठेवायचं आहे. दोन्ही हात तुम्हाला वरती ठेवायचे आणि तुम्हाला इथे पोट ह्या एक्सरसाइज मध्ये सुद्धा पोट एकदम टाईटच ठेवायचं आहे. पोट असं वरती तुम्हाला काढून ठेवायचं नाही, म्हणजे वरती आणायचं नाहीये. कितीही पोट पुढे असू दे पण आतमध्ये श्वास घेऊन तुम्हाला पोट आतमध्ये स्ट्रेच करायचंय. आता इथे आपण एक्सरसाइजला सुरुवात करूया. काय करायचंय, श्वास घ्यायचा आहे, तोंडावाटे श्वास सोडत तुम्हाला अप व्हायचंय. 3 4 4 सॉरी 5 6 7. पूर्ण पाय टच राहिले पाहिजे तुमचे. श्वास घेतच वरती उठायचं. 8 9 10 अँड रिलॅक्स. असं तुम्हाला 30 वेळा करायचं आहे. नवीन करताय तर 10 वेळा करा, कारण सुरुवातीला कोणतीही एक्सरसाइज करताना तुमच्या कमरेवरती, पाठीवरती प्रेशर येऊ शकतो, बॉडी तुमची दुखू शकते. त्यासाठी सुरुवातीला हळूहळू करा, एकाच दिवशी घाई करायला जाऊ नका. 3 सेट मारायचे आहेत. नेक्स्ट व्यायाम पाहूया. नेक्स्ट व्यायाम आपल्याला काय करायचंय, आपल्याला व्यवस्थित बसायचं आहे. बेडवरती खाली बसून कुठेही हा व्यायाम तुम्हाला जमणार आहे. हात तुम्हाला तुमच्या पाठीमागे ठेवायचे, असे एकदम टाईट करायचे नाहीयेत. हात पूर्ण एल्बो आपल्याला थोडेसे बेंड करायचे. इथे तुम्हाला काय करायचंय, पाय वरती उचलायचंय, पूर्ण पाय पोटावरती घेऊन यायचंय, पोटावरती दाब द्यायचा आहे. 1 2 3 4 5, पूर्ण पाय स्ट्रेट. 6 7 8 9 10 10 9, पूर्ण प्रेशर तुमच्या पोटावरती येणार आहे. सुरुवातीला अगदीच नवीन करताय तर थोडासा कमरेवरती, पाठीवरती प्रेशर येऊ शकतो. अँड रिलॅक्स. फक्त 10 वेळा काउंट करून करा, बॉडीला थोडी सवय होऊ द्या एक्सरसाइजची. त्यानंतर हळूहळू काउंटिंग वाढवा, घाई करायला जाऊ नका. थोडासा पाठीमागे वॉलचा सपोर्ट घेऊन सुद्धा तुम्ही करू शकता. हलकासा सपोर्ट घ्यायचा आहे तुम्हाला आणि पाय सरळ. 1 2 3 असं केलं तरीही चालेल. एकदम सोपे व्यायाम आहेत, नक्की करून पहा. आणि ना हे व्यायाम तुम्ही कंटिन्यू महिनाभरती करा, बघा तुम्हाला नक्की तुमचा पोटावरचा जो फॅट आहे, पोटाचे असे 3 टायर झालेले आहेत ना, ते नक्की कमी होताना दिसणार आहे. एकदम लगेचच फास्ट तुमचं पोट कमी होणार नाहीये. सुरुवात करा आजपासून आणि बघा रिझल्ट हा तुम्हाला स्वतःच दिसणार आहे. आणि फ्रेंड्स, व्हिडिओ आवडला ना तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.